ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय मंडळी, ओम नमः शिवाय. मंडळी, आज सोमवार, त्यानिमित्त ओंकारेश्वरास अभिषेक, पूजा अर्चा हे करण्यात आलं. ज्यांची पूजा होते की जी का यूट्यूबद्वारे आपल्याकडे जोडलेली मंडळी आहेत दूरची, त्यांच्या निमित्तपणे पूजा अभिषेक असतात, त्यांच्या पूजा अभिषेक करण्यात आले आणि त्यांच्यासाठी आणि तुमच्यासाठी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करण्यात आली. प्रार्थना अशी करण्यात आली की प्रथम तुम्हा सर्वांना चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं आणि तुम्ही सतत आनंदी राहावं. तुमच्या काही किरकोळ समस्या असतील, काही मोठ्या समस्या असतील, त्या तुमच्या मनोकामना पूजेद्वारे दूर व्हाव्यात आणि तुम्हाला सर्व सुख समाधान घरामध्ये लाभावं अशी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केली. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ कशासाठी माहित आहे का? उद्या दत्त जन्मोत्सव आहे, पौर्णिमा आहे. प्रतिवर्षाप्रमाणे आपण याही वर्षी आपल्या देवस्थानामध्ये जन्मोत्सव करणार आहोत. आणि विशेष म्हणजे काय असतं की माझा तिथीप्रमाणे मला सांगावं लागतं तुम्हाला, काही नवीन मंडळी असतात, जुन्या मंडळीला माहीत आहे की तिथीप्रमाणे हा माझा वाढदिवस असतो. आता तारखेप्रमाणे पाठीमागं झाला दोन डिसेंबरला, पण तिथीप्रमाणे हा माझा पौर्णिमेला म्हणजे दत्त जयंतीला माझा वाढदिवस असतो. तसा मी काही साजरा वगैरे काही करत नाही, ही बाजू वेगळी, परंतु एक आठवण म्हणून तुम्हाला सांगतोय मी. तर आपण प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आपला जे दत्ताचा उत्सव आहे, दत्त जन्माचा उत्सव आहे, तो आपण आपल्या मंदिरात देवस्थानामध्ये करणारच आहोत. महाप्रसाद वगैरे ही सर्व गोष्टी आपण करणार आहोत, त्याचं नियोजन चाललेलं आहे. आणि आता सांगायचं तात्पर्य, तुम्हाला शक्य असणारे जी मंडळी असतात कुणी, तर माझ्याकडून देवस्थानाकडून आपल्याला आणि आपल्या परिवाराला या कार्यक्रमाचं आमंत्रण आहे. तर आता तुम्ही माझ्याशी जोडला गेलात तर तुम्हाला आमंत्रण देणंही गरजेचं आहे.
तर तुम्हाला माझ्याकडून आमंत्रण आहे. तर जास्त वेळ घ्यायचा नाही आपल्याला, कारण कामं खूप पडलेले आहेत, नियोजन कार्यक्रमाचं चाललेलं आहे. तर मी हा कार्यक्रम इथेच थांबवतो आणि आपला निरोप घेतो आणि परत भेटतो उद्याच्या कार्यक्रमात. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.